काल कल्याण तालुक्यामध्ये एकशे अठरा मिलीमीटर पाऊस पडला. दिवसभरामध्ये सुद्धा पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडला. त्यामुळे उल्हास नदीला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पूर आला होता. आणि हा जो सबमर्सिबल ब्रिज आहे रायते येथील नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्सला जोडणारा तो आहे, हा ब्रिटिशकालीन ब्रिज आहे. हा सबमर्सिबल असा प्रकारचा ब्रिज आहे. तर काल हा ब्रिज जो होता तो दिवसभर पाण्याखाली होता, त्यामुळे या ठिकाणची जी वाहतूक आहे ती वाहतूक वळवण्यात आली होती. स्वतः पोलीस निरीक्षक कदम साहेब या ठिकाणी उपस्थित होते. नॅशनल हायवेचे पिंपळकर साहेब, शिंदे मॅडम यासुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि या ठिकाणी त्यांनी वॉर्डनसुद्धा ठेवले होते. दुर्दैवानं कुठल्याही प्रकारची घटना या ठिकाणी घडवली नाही घडलेली नाही आणि या ठिकाणची जी वाहतूक आहे ती वाहतूक गोवेली टिटवाळा मार्गे वळवण्यात आलेली आहे. आज या ठिकाणी आम्ही पाहणी केली. नॅशनल हायवेची पण टीम या ठिकाणी उपस्थित होती. आम्ही जी प्राथमिक पाहणी केलेली आहे, प्राथमिक पाहणीमध्ये हा जो ब्रिटिशकालीन पूल आहे हा आर्च स्ट्रक्चरचा आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा धोका जो जो आहे तो काही दिसून येत नाही. तथापि याची खबरदारी म्हणून आम्ही या ठिकाणी ड्रोन फ्लाय करणार आहोत. ड्रोन फ्लाय करून त्या ठिकाणी प्रत्यक्ष ब्रिजच्या खाली जर कुठल्या प्रकारचे क्रॅक असतील किंवा कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी स्ट्रक्चरला डॅमेज असेल तर ते सुद्धा तपासणी केली जाणार आहे. सध्या आपण पाहत आहात या ठिकाणी नॅशनल हायवेच्या माध्यमातून तत्काळ या ठिकाणी जे रस्त्याचं जे डागडुजीचं काम आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. साधारणपणे एक तीन ते चार तासांनी हा ब्रिज पुन्हा वाहतुकीला खुलू कर खुला करण्याचा प्रयत्न आहे. तथापि आम्ही ज्यावेळी ड्रोन फ्लाय करू आणि टेक्निकल टीम जी आहे नॅशनल हायवे अथॉरिटीची ती ज्यावेळी बघेल आणि ज्यावेळी स्ट्रक्चरल कुठल्याही प्रकारचा डॅमेज नाही ही खात्री होईल त्याचवेळी आपण ही जी वाहतूक आहे ती सुरू करणार या ठिकाणी सुरू करणार आहोत.